सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव या सोहळ्यास उपस्थित होते. यावेळी पहिल्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री संत शिरोमणी सावता महाराज उत्सव समिती यांच्या वतीने हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे.
वरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, आई दाखवी आम्हा आरती तुकारामा. चरण.